मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी तुमचा कृषी मित्र नामदेव होले. माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, हे ब्राह्मणगावचे शेतकरी आहेत आणि बरेच दिवसापासून कृषी टेकची उत्पादनं वापरतात. आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की कृषी टेकची उत्पादनं तुम्ही तुमच्या शेतात वापरतात, कोणती कोणती उत्पादनं वापरतात. सर्वात पहिलं तुम्ही तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार मित्रांनो, मी खुशाल विलास जाधव, राहणार ब्राह्मणगाव, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. मी मागील चार ते पाच वर्षापासनं कृषी टेकचे बरेचसे प्रोडक्ट वापरत आहे. माझ्याकडं डाळिंबाची शेती आहे व बाराशे डाळिंबाचे झाड आहेत. त्याच्यासाठी मी संवर्धन हे खत वापरलं आहे, त्याचे मला चांगले रिझल्ट भेटले आहेत. तसंच मी झांतोनील, बॅक्टिसान हे प्रोडक्ट वापरले आहेत. कृषी टेकचे सर्व प्रोडक्ट हे जैविक शेतीसाठी उत्तम आहेत. तशातच संवर्धन याच्यामध्ये निंबोळी पेंड, करंज पेंड, महुआ पेंड, झेंडूची पेंड असं विविध प्रकारचे दहा ते बारा पेंडे आहेत. तसंच सर्व प्रकारचे बॅक्टेरिया आहेत. त्याचे मला एकंदरीत चांगले रिझल्ट भेटले आहेत. तरी मी सांगू इच्छितो की सर्व शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे. धन्यवाद.
गेल्या वर्षी त्यांना डाळिंब बागेमध्ये अतिशय चांगला भाव मिळाला होता. गेल्या वर्षी त्यांचा डाळिंब एकशे अठ्ठावीस रुपये पर के जी याप्रमाणे त्यांना हार्वेस्टिंगला रेट मिळाला होता. आणि गेल्या वर्षी सुद्धा त्यांनी संवर्धन या खताचा वापर त्यांच्या डाळिंब बागेमध्ये केला होता आणि गेले पाच वर्षापासून ते त्यांच्या बागेमध्ये संवर्धनचा वापर करतायत. तुम्ही संवर्धन या खताविषयी समाधानी आहात का?
हो, नक्कीच समाधानी.
आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही इतर शेतकऱ्यांना संवर्धनाचा वापर करावा असं सांगाल का?
हो हो जरूर, नक्कीच करायला पाहिजे. चांगलेच रिझल्ट आहेत. मागच्या वर्षी जे डाळिंबाचं पीक आलं मला, ते एकदम उत्कृष्टरित्या आणि त्याला रेट पण चांगले मिळाले, ॲव्हरेज पण चांगला भेटला. माझं डाळिंब हे एकशे अठ्ठावीस रुपये पर के जी याप्रमाणे मला रेट मिळाला. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी जरूर वापरायला पाहिजे.
विषमुक्त शेतीसाठी कृषी टेकची उत्पादनं शेतकरी मित्रांनो आपल्या शेतामध्ये वापरा आणि कृषी टेकच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, तसंच कृषी टेकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.